स्टॉक बघू शकता, माझ्या मागे 4 इको गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे, 3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपये.
चला, तिसरी इको सर.
ज्या गाडीमध्ये 10 माणसं घेऊन जाऊ शकता तुम्ही, अशी गाडी 2,40,000 रुपयामध्ये फक्त. आणि स्कॉर्पिओ म्हटलं की लोक पळत येतात.
बरोबर
हां, आणि VIP number आहे.
बरोबर बरोबर.
हां, ही गाडी आपल्याला 4,75,000 रुपये घेऊन या.
3 लाख.
3,80,000 रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
मी दोन तुमच्यासाठी अर्टिगा आणलेल्या आहेत, दोन्ही गाड्या CNG मध्ये असतात. डिझेल गाडी घेऊन जाऊ फक्त 2,99,000. चला मित्रांनो, स्वागत आहे अजून एका जबरदस्त एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आपण राधे मोटर पनवेल या ठिकाणी शूट करतोय. स्टॉक बघू शकता, माझ्या मागे 4 इको गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे, ज्याची नेहमीच भरपूर लोक आपल्याला डिमांड करत असतात. आणि राधे मोटरचे सर्वांचे लाडके ओनर आहेत इकडचे मालक यशवंत सर.
नमस्कार नमस्कार.
कसे आहेत सर तुम्ही?
राधे मोटरच्या वतीनं सर्वांना नमस्कार.
धन्यवाद सर.
हां, तुमच्या व्हिडिओला खूप प्रतिसाद छान भेटतो आपल्याला.
ओके,
आपल्या व्हिडिओमुळे गाड्या पण आपल्या खूप साऱ्या विकल्या जातात.
अच्छा,
हां, ज्यांना गाड्या खरोखर महाग वाटतात त्यांनाही एक बार एकदा आमच्या ऑफिसला यावं, आमच्या गाड्या पाहाव्या, मग किंमत त्यांनी ठरवा की आमच्या गाड्या महाग आहेत की स्वस्त आहेत.
एक्झॅक्टली,
कारण बऱ्याच कमेंट मी वाचतो, गाड्या महाग आहेत महाग आहेत.
बरोबर. तिकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. मग इकोपासून सुरू करूया, काय माहिती आहे?
हां, तुम्हाला जर इको पाहिजे असेल तर राधे मोटरमध्ये डोळे झाकून या, आपल्याकडे दर वेळेला तुम्हाला इको भेटणारच.
बरोबर. आणि भरपूर लोक सर प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट असते इको पाहिजे, इको पाहिजे.
हां हां,
तर 4 इको आणल्यात, कोणतीही सिलेक्ट करा, तुमच्या बजेटमध्ये गाडी असणार आहे. पहिली इको सर.
ही 2014ची इको आहे, सेकंड ओनर गाडी आहे, 5 seater AC CNG outside fitted CNG आहे.
अच्छा, ओके.
हां, 3.5 लाख रुपये घेऊन या, इको घेऊन जावा 2014ची.
14ची इको 3.5 लाखात, व्हाईट कलर इको.
ही पण 2014ची इको आहे, ही पण सेकंड ओनर गाडी आहे.
ओके,
हां, ही पण petrol plus company fitted CNG आहे, ती आउटसाईड फिटेड, ही कंपनी फिटेड CNG आहे.
अच्छा.
3,60,000 रुपये घेऊन या, 2014ची कंपनी फिटेड CNG eco घेऊन जावा,
हा, आणि ही 7 सीटर गाडी आहे इको CNG मध्ये, 14ची गाडी 3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपये.
चला, तिसरी इको सर.
ही पण 2019ची इको आहे.
ओके,
हां, ही पण सेकंड ओनर गाडी आहे. हां, 3 लाख सॉरी 4,75,000 रुपये घेऊन या, इको घेऊन जावा, सेकंड ओनर गाडी, पेट्रोल प्लस CNG.
19ची गाडी.
हां, 19
चला, ही सुद्धा 19ची गाडी आहे इको, आणि ही सुद्धा 7 सीटर आहे CNG मध्ये, Company fitted CNG, 4,75,000 रुपये किंमत आहे.
company fitted CNG.
शेवटची इको सर.
ही पण 2019ची सिंगल ओनर गाडी आहे.
ओके,
हां, 4.5 लाख 4,50,000 रुपये घेऊन या, 2019ची सिंगल ओनर गाडी,
घेऊन जाऊ.
आउटसाईड फिटेड CNG गाडी घेऊन जावा,
चला, ही आउटसाइड फिटेड CNG 19ची गाडी आहे 4.5 लाखात.
4.5 लाख रुपये घेऊन या. त्याच्यात पण मान सन्मान ठेवीन मी, सगळ्या इकोमध्ये आपल्याला मान सन्मान ठेवेन. आपण एक वेळ अवश्य भेट द्या राधे मोटर पनवेलला.
ओके, चला, या सर्व ज्या किमती सांगितल्या किमती निगोशिएबल असतील. सर, व्हाईट कलरमध्ये मला वॅगनर दिसते नवीन शेपमध्ये.
वॅगनर आहे, सगळ्यांची आवडती गाडी, 2020ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
बरोबर सर, खूपच छान.
गाडी फक्त 79,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
Very good.
5,40,000 रुपये घेऊन या. 2020ची सिंगल ओनर गाडी घेऊन जावा.
चला, वॅगनर आहे, घेऊन जावा 5,40,000त, कंपनी फिटेड CNG गाडी आहे.
40,000 रुपये. Company fitted CNG, white colour,
हा, आणि नवीन गाडी 7.5 लाखापर्यंत जाते, लक्षात ठेवा.
showroom कंडिशनमधली गाडी.
आपल्याकडे फक्त 5,40,000त. चला, आपण थोडं मोठ्या गाड्यांकडे वळूया. स्कॉर्पिओ रेड कलरमध्ये.
जर तुम्हाला 7 सीटरमध्ये गाडी हवी असेल, डिझेलमध्ये गाडी हवी असेल तर माझ्याकडे 7 ते 8 गाड्या आहेत.
बरोबर.
तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सोडू नका. तुम्ही सर्व गाड्यांचे तुम्हाला डिटेल भेटेल. आपल्याकडे 35 गाड्या आहेत, 35 गाड्यांचे तुम्हाला डिटेल सर्व भेटेल.
आणि नवीन शेपमध्ये सुद्धा आपल्याकडे अर्टिगा आहे, ओल्ड शेपमध्ये सुद्धा अर्टिगा आहे, CNG. बरोबर.
ही 2006ची गाडी आहे, पासिंग आहे हिचं, 2026 पर्यंत पासिंग केलेलं आहे हिचं या गाडीचं.
ओके.
हां, आणि थर्ड ओनर गाडी आहे. तुम्ही ह्या गाडीला 2,40,000 रुपये घेऊन या, स्कॉर्पिओ घेऊन जावा. ज्या गाडीमध्ये 10 माणसं घेऊन जाऊ शकता तुम्ही, अशी गाडी 2,40,000 रुपयामध्ये फक्त.
चला, 10 माणसं तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, घेऊन जावा फक्त 2,40,000त.
स्कॉर्पिओ 40,000 रुपयामध्ये.
त्याच्या मागे आपल्याकडे अजून एक स्कॉर्पिओ असं व्हाईट कलरमध्ये.
अजून एक स्कॉर्पिओ आहे 2011ची माझ्याकडे. ही गाडी सिंगल ओनर आहे, 85,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे.
अच्छा, खूपच छान.
हां, ही गाडी तुम्ही 4 लाख रुपये घेऊन या, 2011ची सिंगल ओनर गाडी घेऊन जावा.
चला, सिंगल ओनर गाडी आहे स्कॉर्पिओ, 4 लाखात घेऊन जावा.
व्हाईट कलरमध्ये गावाला खूप गाडी चालली, गावाच्या ठिकाणी स्कॉर्पिओ म्हटलं की लोक पळत येतात.
बरोबर
हां, आणि VIP number आहे 6300 गाडी आहे, पनवेलची गाडी आहे.
बरोबर बरोबर. अच्छा, पनवेल पासिंग आहे.
6300 गाडी नंबर आहे. 4 लाख रुपये फक्त घेऊन या, त्याच्यात पण मान सन्मान ठेवून मी तुम्ही फक्त या गाडीत चेक करा, गाडी फेल केली तर डबल पैसे घेऊन जावा.
चला, खूपच छान. यशवंत सर, इनोवा दिसते सर, याची काय माहिती आहे?
ही इनोवा 2011ची इनोवा आहे.
अच्छा, ओके.
हां, ही पण सिंगल ओनर गाडी आहे, हे मॉडिफाय केलेली गाडी आहे.
अच्छा,
हां, ही गाडी आपल्याला 4,75,000 रुपये घेऊन या आणि 2011ची सिंगल ओनर गाडी इनोवा घेऊन जावा, 7 सीटर गाडी.
ओके. चला मित्रांनो, पुढे आपल्याकडे बोलेरो गाडी सुद्धा आहे, यशवंत सरांनी आणली आहे. काय माहिती आहे सर?
हे बोलेरो आहे, एकदम कडक गाडी आहे, शोरूम पीस गाडी आहे. 2012ची सिंगल ओनर, 79,000 किलोमीटर फक्त चाललेली गाडी आहे.
खूपच छान.
हे LXI model आहे, डिझेल गाडी आहे.
अच्छा,
आपण या गाडीची फक्त ऑफर आहे 3,80,000 रुपये.
3 लाख.
3,80,000 रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा.
चला, 2012ची बोलेरो फक्त घेऊन जावा 3,80,000त. गाडी खूप मोठी आहे, 7 सीटर गाडी असणार आहे, डिझेलमध्ये गाडी व्यवस्थित आहे. जसं तुम्हाला सांगितलंय मी, दोन तुमच्यासाठी अर्टिगा आणलेल्या आहेत, दोन्ही गाड्या CNG मध्ये असणार आहेत, एक नवीन शेपमध्ये आणि एक ओल्ड शेपमध्ये. यशवंत सर, आधी ह्याची काय माहिती आहे?
ही 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, petrol plus CNG, company fitted CNG गाडी आहे.
अच्छा, खूपच छान.
हां, ही कमी चाललेली गाडी आहे, फक्त 8,40,000 रुपये घेऊन या. 2018ची सिंगल ओनर एर्टिगा तुम्ही घेऊन जावा.
चला, 8,40,000त अर्टिगा CNG मध्ये गाडी आहे 2018ची. चला, नवीन शेपमध्ये अर्टिगा व्हाईट कलर,
ही आहे नवीन शेपमध्ये, ही ओल्ड शेपमध्ये, ही नवीन शेपमध्ये.
खूपच छान.
2020ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही 49,000 किलोमीटर फक्त ओरिजिनल चाललेली गाडी आहे.
अच्छा,
हां, या गाडीचे तुम्हाला 10,70,000 रुपये घेऊन या, ही गाडी तुम्ही घेऊन जावा.
चला, 2020ची अर्टिगा 10,70,000.
2020ची 10,70,000 रुपये, 2018ची 8,40,000 रुपयाला मी देईन. निगोशिएबल आहे, सर्व प्राईस निगोशिएबल आहे.
बरोबर.
आपण या, आपला मान सन्मान ठेवण्यात येईल. गाडीची ट्रायल मारा, गाडी फेल करणार नाही याची गॅरंटी.
बरोबर, खूप डिमांडमध्ये गाडी मित्रांनो. नवीन गाडी अर्टिगा आता 13 लाखापर्यंत जाते, लक्षात ठेवा. ही गाडी घेऊन जावा 10,70,000त, किंमत कमी होऊन जाईल.
ही स्विफ्ट डिझायर आहे, 2010ची सेकंड ओनर गाडी आहे. 73,000 किलोमीटर फक्त चाललेलं आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे. VXI model आहे हिचं. 2,25,000 रुपये घेऊन या, स्विफ्ट गाडी घेऊन जावा 2010ची.
10ची स्विफ्ट डिझायर 2.25 लाखात. टोयोटा इटिओस लिवा.
ही टोयोटा इटोस आहे 2011ची. ही पण गाडी आपल्याला 2.25 लाख रुपयाच्या बजेटमध्ये भेटणार आहे. Petrol plus CNG, outside fitted CNG आहे. कमी चाललेली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, टोयोटाची गाडी आहे. हां, बिल्ड क्वालिटी वगैरे खूप छान आहे गाडीची.
टोयोटाची गाडी घेऊन जावा. बरोबर, खूपच छान गाडी,
गाडी आतून बाहेरून खूप छान आहे. आपण या गाडी पसंत करा, गाडी घेऊन जा.
क्लीन. टोयोटाची गाडी CNG मध्ये घेऊन जावा फक्त 2.25 लाखात. टोयोटा लिवा गाडी आहे. होंडा ब्रिओ.
ही ब्रिओ 2014ची सेकंड ओनर गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 86,000 किलोमीटर फक्त चाललेली आहे. आउटसाईड फिटेड CNG गाडी आहे. होंडाची गाडी आहे ब्रिओ.
बरोबर,
होंडाचं इंजिन वगैरे खूप छान असतं. तुम्ही या गाडीची ट्रायल मारा, गाडी फेल नाही करू शकत तुम्ही.
एक्झॅक्टली.
ही जी ऑफर आहे 3,50,000 रुपये फक्त, निगोशिएबल आहे.
कितीला देणार सर? चला, 3.5 लाखात होंडा ब्रिओ CNG मध्ये गाडी आहे, 14ची गाडी आहे. बलेनो आहे सर, सगळ्यात जास्त डिमांडमध्ये.
बलिनो मारुतीची गाडी आहे, खूप खूप डिमांडेड गाडी आहे. हे 2019ची सिंगल ओनर गाडी आहे.
बरोबर,
झेटा मॉडेल आहे, बटन स्टार्ट गाडी आहे.
ओके
फक्त 79,000 किलोमीटर चालल्या, सिंगल ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी, वेल मेंटेन कार आहे, शोरूम मेंटेन कार आहे.
ओके, अच्छा, खूपच छान.
तर तुम्ही या गाडी चेक करा. गाडीची फक्त ऑफर आहे 5,99,000 रुपये. या किमतीमध्ये गाडी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात कुठं नाही भेटू शकत, पण आपल्याकडे भेटू शकत, निगोशिएबल आहे.
चला, 2019ची बलेनो घेऊन जावा टॉप एंड मॉडेलमध्ये फक्त 5,99,000 आणि निगोशिएबल आहे किंमत.
बटन स्टार्ट गाडी चालू.
चला सर, बलेनो नंतर स्विफ्टकडे वळूया, काय माहिती आहे?
ही स्विफ्ट 2010ची आहे. ती डिझायर पण 2010ची होती, ही स्विफ्ट आहे 2010ची. ही पण गाडी आपल्याला 2 लाख रुपयाला भेटेल. पेट्रोल गाडी आहे, 98,000 किलोमीटर चाललेली, ओरिजिनल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
चला, VXI.
2 lakh रुपये घेऊन या, 2010ची स्विफ्ट गाडी घेऊन जा.
अच्छा, 2 लाखात स्विफ्ट आहे, 2010ची गाडी असणार आहे, ब्लॅक कलरमध्ये स्विफ्ट.
ही स्विफ्ट आहे 2013ची, सेकंड ओनर गाडी आहे.
अच्छा,
3.5 लाख रुपये घेऊन या, प्युअर पेट्रोल स्विफ्ट 2013ची घेऊन जावा, 3.5 लाख रुपये, निगोशिएबल.
i20 sir आता.
ही i20 2012ची सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे.
ओके, अच्छा, डिझेल आहे.
हां, ही 2,99,000 रुपये घेऊन या, डिझेल गाडी 2012ची सेकंड ओनर गाडी घेऊन जावा.
ओके, चला, डिझेल गाडी घेऊन जाऊ फक्त 2,99,000त.
ओके.
चला सर, आपल्याकडे आता विटारा ब्रेझा आहे सर,
विटारा ब्रेझा या गाडी दाखवायच्या अगोदर मी आपल्याला सांगतो, व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून गाड्या आहेत आपल्याकडे दाखवण्यासाठी, तर व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्याला अजून गाड्या पण बघायला भेटतील. ही 2017ची विटारा ब्रेझा आहे. ही ZDI model गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 1 लाख किलोमीटर फक्त चाललेली आहे. ही ॲडव्होकेट साहेबांनी यूज केलेली गाडी आहे.
डिझेलमध्ये.
हां, ह्या गाडीची फक्त ऑफर आहे 7,50,000 रुपये, पण मी आज डिस्काउंट करून 7,25,000 रुपये घेऊन या.
ओके, अच्छा,
2017ची सिंगल ओनर गाडी ब्रेझा ZDI गाडी घेऊन जावा, ती पण white colour, VIP number 0202, MH 05 DN 0202, VIP number, 7,25,000 रुपये फक्त घेऊन या, त्याच्यात ही निगोशिएबल करेन मी.
चला, बरोबर. चला, 7.25 लाखात डिझेलमध्ये गाडी आहे विटारा ब्रेझा, मस्त गाडी आहे सर, मायलेज सुद्धा भरपूर देईल डिझेलमध्ये.
मायलेज पण 25+ ॲव्हरेज आहे तिला.
अजून एक डिझेल गाडी आहे सर.
ही 2011ची डिझेल गाडी आहे. ही डिझायर आहे, स्विफ्ट डिझायर ओल्ड मॉडेल, LDIची VDI बनवलेली आहे.
ओके,
हां, तर हिची ऑफर आहे 2,99,000 रुपये, निगोशिएबल आहे.
अच्छा,
तुम्ही या, समोर बसा, गाडी चेक करा, तुम्हाला मी कमी करून देईन पैसे.
चला चला, 2011ची डिझेल गाडी आहे, 2,99,000. चला, शेवटची गाडी आहे सर, अजून एक स्विफ्ट डिझायर.
ही स्विफ्ट डिझायर 2013ची सिंगल ओनर गाडी आहे, 68,000 किलोमीटर चाललेलं आहे, वेल मेंटेन कार आहे.
अच्छा, ओके,
हिचं सीट कवर वगैरे नवे कोरे सीट कवर आहेत.
खूपच छान.
तुम्ही या गाडी फेल करू शकत नाही, ही शोरूम मेंटेन कार आहे. हां, हिची ऑफर आहे 3,80,000 रुपये घेऊन या.
अच्छा,
स्विफ्ट डिझायर 2013ची पेट्रोल गाडी, प्युअर पेट्रोल गाडी, VXI model, showroom maintain car, जी 68,000 किलोमीटर चालल्या.
चला, 3,80,000 स्विफ्ट डिझायर 2013ची गाडी आहे, किंमत निगोशिएबल असेल. तर मित्रांनो, हा सर्व स्टॉक आहे जो तुम्हाला राधे मोटर पनवेल या ठिकाणी पाहायला मिळतो. इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर सर, आता आपण व्हिडिओ संपवतोय, दोन शब्द बोलायचे.
हां, दोन शब्द हे सांगायचे होते मला की तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठेही या, मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सर्वीकडे लोन करून देतो.
ओके,
तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण लोन मारून देऊ, 50,000 रुपयेमध्ये पण आपण गाडी देऊ.
अच्छा, चला,
फक्त तुमचं सिबिल चेक केलं जाईल, तुमचं बँकिंग चेक केलं जाईल, त्या हिशोबाने तुमचं सिबिल कसं आहे त्याच्यावरती तुम्हाला मारुतीच्या गाडी घ्या, तुम्हाला 100% पण लोन मारून देईन.
चला,
आणि राधे मोटरमध्ये तुम्ही पळस्पे फाट्यावर या, इथं शिवसागर स्वीटच्या समोरच आहे, पेन अलिबाग रोडला कॉर्नरलाच आहे बरोबर आपलं राधे मोटर पनवेल.
ओके, एक्झॅक्टली.
कोणालाही विचारलं तुम्हाला पळस्पे फाट्यावरती बरोबर सोडतील आणून. आणि आमच्याकडे लोन सुविधा पण आहे, तो आमच्या क्रेडिट कार्ड पण मारलं जातं, तुम्ही क्रेडिट कार्डवरती पण पैसे घेऊ शकता.
तर या सर, चला, तर या सर्व सुविधा तुम्हाला राधे मोटर या ठिकाणी पाहायला मिळतात. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आता 99,000 सबस्क्रायबरकडे आलोय सर. फक्त 1,000 सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला 1 लाख पूर्ण होण्यासाठी.
अच्छा,
तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.